मुरगूडला महापुराचा वेढा. पुराच्या पाण्यात अडकलेला ट्रक जेसीबीच्या साह्याने काढला बाहेर. मुरगुड येथे वेदगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे एक ट्रक पाण्यात अडकल्याची घटना घडली. बंगळुरूहून आलेल्या ट्रक चालकाला पाण्याचा अंदाज न आल्याने त्याने तब्बल 1 किलोमीटरपर्यंत गाडी पुराच्या पाण्यात नेली. मात्र पाण्याचा जोर वाढल्याने ट्रक बंद पडला. या घटनेची माहिती मिळताच शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांनी पहाटे 3:30 वाजता मुरगुड नगरपालिकेला संपर्क करून मदतकार्य सुरू केले. त्यानंतर नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोतदार तसेच जेसीबी मालक विक्रम गोधडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन अथक प्रयत्नांनी कमरे इतक्या पाण्यातून ट्रक बाहेर काढला. वाहत्या पाण्याचा जोर, वरून पडणारा मुसळधार पाऊस तसेच साप किड्यांचा धोका असूनही सर्वांनी धाडसाने हे कार्य पार पाडले. अखेरीस ट्रक सुरक्षितपणे मुरगुड नाका क्रमांक 1 येथे आणून सोडण्यात आला. तसेच चालक व क्लीनर यांची जेवण नाश्त्याची सोय करून त्यांना मदत करण्यात आली. यापूर्वीही गेल्या वर्षी महापुराच्या काळात सर्जेराव भाट यांनी दोन ट्रक पाण्यातून बाहेर काढले होते. त्यांच्या या सामाजिक कार्याचे शहरासह परिसरात कौतुक होत आहे. यावेळी सर्जेराव भाट, बबन बारदेसकर, ओंकार पोतदार, विक्रम गोधडे, भिकाजी कांबळे, मोहन कांबळे, विशाल कांबळे, अमित कांबळे उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.